काढताय का तिकडून?
हे घे, हे घे.
कृपया करके आप लोग जो जो घर में है घर खाली कर दीजिए, सुरक्षित स्थानों पर पहुंचिए। पानी का स्तर लगातार बढ़ रहा है, कृपया करके आप लोग घर खाली कीजिए, सुरक्षित स्थानों पर पहुंचिए।
हॅलो,
पानी कम होने के बाद आप लोग पुनः घर में आ जाइएगा, अभी घर खाली कीजिए।
येस येस.
जो जो अपने घरों में छुपे हुए हैं कृपया करके घर खाली कीजिए और सुरक्षित।
जवळजवळ सर्व लोकांना बाहेर काढलेलं आहे. एन डी आर एफ आहे, फायर ब्रिगेड आहे, आमच्या बीबीनगर पोलीस स्टेशनचे सगळे अधिकारी अंमलदार आहेत आणि सगळ्यांना सुरक्षित बाहेर काढण्याचं काम केलेलं आहे.
किती लोकांना इथून आता सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेले आहे? काय लोकांना आवाहन कराल?
लोकांना आम्ही हेच आवाहन करणार आहे की पाऊस जास्त आहे, धोक्याची पातळी नदीने पार केलेली आहे, कमरेपर्यंत पाणी साचलेलं आहे, त्यामुळे नागरिकांनी स्वतःहून घर खाली करून सुरक्षित सुरक्षित स्थळी बाहेर जाण्याकरता त्यांना बैल बाजार येथे जमा केलेला आहे. आता त्यांची सोय करू.